नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रधानमंत्री पिक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार अठरा एकोणीस या वर्षामध्ये जो तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला होता सी एस सी केंद्र चालकाकडे, तो फॉर्म विमा कंपन्याकडून स्वीकारण्यात आलेला आहे किंवा नाही याची स्थिती बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. जर तुमचा हा फॉर्म स्वीकारण्यात आलेला नसेल तर तुम्हाला पिक विमा मिळणार नाही मित्रांनो. तर याची चौकशी तुम्ही सी एस सी केंद्र चालकाकडे करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, याचं म्हणजे याची जर स्थिती बघायची असेल तुम्हाला तर एक वेबसाईट आहे P M F P Y dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही जा. या वेबसाईटवर गेल्यानंतर या ठिकाणी एक इंग्लिशमध्ये लिहिलेलं असेल ॲप्लिकेशन स्टेटस म्हणून, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक करा मित्रांनो, ॲप्लिकेशन स्टेटस याच्यावर, आणि तुमचा जो पीक विम्याचा फॉर्म आहे त्याच्यावर ॲप्लिकेशन नंबर असेल तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे तुम्हाला. तर मी माझा नंबर टाकतो झिरो चाळीस बारा एकाहत्तर ऐंशी पंधरा झिरो वीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो चार. तर हा एकोणीस अंकी नंबर असतो मित्रांनो. या तुमचा तुमचे जर दोन पिकं अस असतील पीक विम्यामध्ये तर या ठिकाणी तुम्ही झिरो दोन टाका, तुम्ही झिरो एक पण टाकलं तरी पण चालेल. आणि हा कॅप्चा कोड तुम्ही भरायचा आहे मित्रांनो, कॅप्चा कोड भरा तुम्ही. हा कॅप्चा कोड ब भरल्यानंतर चेक स्टेटस याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस दाखवेल. तुमचं ॲप्लिकेशन सबमिटेड झालेलं आहे म्हणजे भरलेलं आहे फॉर्म, पेमेंट पण भरलेलं आहे. आणि या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ड म्हणजे हा फॉर्म तुमचा स्वीकारण्यात आलेला आहे म्हणून सांगितलेलं आहे. जर यामध्ये काही अडचणी असतील तर या ठिकाणी डिसअप्रूव्ह असं दिलेलं असतं. तर असं दिलेलं असेल तर तुम्ही के सी एस सी केंद्र चालकाकडे तक्रार करू शकता आणि त्यांना फॉर्म भरू भरायला लावू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडल्यास या माहितीला लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद मित्रांनो.